नमस्कार, मी शुभांगी पंडित. स्वतेज न्यूज मराठीच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. तर पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
अर्धापूर तहसीलदार यांना अर्धापूर येथील भीम अनुयायांकडून निवेदन देण्यात आले. परभणी येथील महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याजवळील शिल्पाचे नुकसान पोहोचल्याबद्दल आरोपीस कठोर शिक्षा देण्यात यावी यासाठी संविधान प्रेमी यांच्याकडून अर्धापूर तहसीलदार यांना निवेदन देण्यात आले. दिनांक दहा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारकजवळील संविधान प्रत शिल्पाला एका समाजद्रोहीने सामाजिक स्वास्थ्य बिघडण्याच्या हेतूने जाणून बुजून तोडफोड केली आहे. या घटनेचा सर्व अर्धापूर तालुक्यातील तीव्र निषेध नोंदवत असल्याने संबंधित व्यक्तीवर कायदेशीर कडक कारवाई करण्यात देशद्रोहीचा गुन्हा दाखल करून योग्य शिक्षा देण्यात यावी यासाठी माननीय तहसीलदार यांना राज्याचे मुख्यमंत्री यांना परभणी येथील झालेली घटना खूप निंदनीय असून अशा घटना पुन्हा राज्यात होऊ नये यासाठी कठोर पावले उचलून राज्यभरातील सर्व महापुरुषांच्या स्मारकाला सुरक्षा देण्यात यावी, अन्यथा तीव्र आंदोलन करून राज्य बंद करण्यात येईल असा इशारा संविधान प्रेमी यांनी दिला आहे.
देशाचे घटनाकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा परभणी येथील पुनर्कृती पुतळा आहे, त्याच्या समोर संविधानाच्या प्रतीचं एक पुस्तक होतं. त्याचा एक माते फिरू जे आला आणि त्यानं संविधानाच्या पुस्तकाचं विटंबना केली आणि त्याला दगडानं हे केलं. तर ज्यावेळेस आंबेडकरी समाजातील लोकांना कळाल्यानंतर तिथं समाज रस्त्यावर उतरला आणि त्या व्यक्तीला धरून पोलीस प्रशासनाच्या हवाले केले. आज आमचं अर्धापूर तालुक्यातील आंबेडकरी समाजातर्फे व संविधान प्रेमी लोकांविषयी सर्वांनी एकत्र प्रज्ञा बोधविहारामध्ये जमलो आणि महामानवाला अभिवादन करून हे आता आम्ही जे इथं पैदल चलून जे तहसील व पोलीस प्रशासन निवेदन देत आहोत, त्याच्या मागला एकच उद्देश आहे की आमच्या महापुरुषाच्या व देशाचं संविधान जे देशाला अर्पण केले त्याच्यावर हे देश चालतो आणि त्या देशाचं नाव जगात गाजत आहे. त्या संविधानाचं असं जर कोणी करत असेल तर त्याला देशद्रोही म्हणून गुन्हा दाखल व्हावा, त्याच्यावर मोका अंतर्गत कायद्यात गुन्हा दाखल व्हावा आणि असं पुन्हा कृत्य होऊ नये म्हणून शासनानं व प्रशासनानं आमच्या सर्व महापुरुष जे जे पुनर्कृती पुतळे आहेत त्या पुतळ्याला पोलीस प्रशासनानं संरक्षण देऊन सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये त्याला हे करा, जेणेकरून असं होणार नाही. आणि जे आपल्या माध्यमात सांगतो, आता जे दोन दिवस कालपासून जे टीव्ही चॅनलवर चालले की एक माते फिरू आहे, बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याची विटंबना तेव्हाच कसा तो माते फिरवतो, तेव्हाच तो का पागल असतो.
जाणून बुजून हे मीडिया बी आमच्याविषयी द्वेष पक्षित आहे आणि महामानवाचा अपमान करतायत, म्हणून आमच्या सर्व समाज बांधवाचे आम्ही तीव्र व्यक्त भावना व्यक्त करतो. आणि हे जे आम्ही मोर्चा काढून जे तहसील प्रशासनाला निवेदन दिलं याच्या मागला एकच उद्देश आहे, आम्ही आज शांततेच्या मार्गाने तथागताच्या मार्गाने आलो, निवेदन दिलं, याच्यानंतर जर अशा घटना वारंवार या राज्यामध्ये घडत असतील तर आंबेडकरी समाज सहन करणार नाही आणि याचा जर उद्रेक झाला तर या उद्रेकचा जबाबदार हा समाज नसून हा प्रशासन राहील आणि प्रशासनाने वेळोच असे गुन्हेगारी प्रवृत्तीच्या लोकांना आळा घालून त्याच्यावर देशद्रोहाचे गुन्हे दाखल करा, एवढीच याविषयी आपल्या माध्यमातून मी सर्व समाज बांधवांसहित आपणास विनंती करतो.